संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.
कर्मचारी आणि शेअर्स धारकांचे पैसे द्या, अन्यथा कारखाना सुरू करू देणार नाही: संतोष नागरगोजे. पानगाव येथील पन्नगेश्वर शुगर मिल्स लिमिटेड, पानगाव हा कारखाना विमल ॲग्रो लिमिटेडने विकत घेतला आहे. शेअर्स धारक शेतकरी, कर्मचारी, तोडणी वाहतूक ठेकेदार व ऊस उत्पादक शेतकरी यांचे जवळपास 40 कोटी रुपये देणे बाकी असताना विमल ॲग्रोकडून कारखाना सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. याच्या निषेधार्थ शुक्रवार 11 जुलै रोजी मनसेच्या वतीने हजारो थकबाकीदार कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, शेअर्स धारकांचे मनसे शेतकरी सेनेचे प्रदेश अध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला संबोधित करताना सर्व थकीत पैसे मिळाल्याशिवाय कारखाना सुरू करू देणार नसल्याचा इशारा नागरगोजे यांनी दिला. पानगाव येथील पन्नगेश्वर कारखान्याच्या नवीन व्यवस्थापनाने कारखान्याचे सर्व जुने शेअर्स रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 3500 शेअर्स धारक सभासदांचे 14 कोटी 50 लाख रुपयांचे नुकसान झाले. 574 कर्मचाऱ्यांचे 12 कोटी 50 लाख थकीत आहेत. तोड वाहतुकीचे 2 कोटी 50 लाख, शेतकऱ्यांचे थकीत ऊसाचे बिल 3 कोटी रुपये इतके देणे बाकी असताना पूर्वीच्या कारखान्याच्या मालकाने कुणालाही कसलीही माहिती न देता परस्पर केजच्या विमल ॲग्रो कंपनीला कारखाना विकून टाकला. यामुळे गेल्या 25 वर्षापासून कारखान्यास ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांचे, कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे, तोड वाहतूक करणाऱ्या ठेकेदारांचे आणि 3500 शेअर्स धारक सभासदांचे कोट्यावधीचे रुपयाचे नुकसान झाले आहे. ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले आहे त्या सर्वांनी नव्या आणि जुन्या दोन्ही कारखान्याच्या व्यवस्थापनाला प्रत्यक्ष भेटी देऊन विनंती अर्ज निवेदन केली असता जुना मालक मी विकून टाकला आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा, तर नवीन मालक म्हणत आहे की तुमचा आणि आमचा संबंध नसल्याचे सांगत असल्याने थकबाकीदारात असंतोष पसरला आहे. परवा बुधवारी याच मागण्याकरिता शेतकरी संघटनेने कारखान्याच्या समोर पानगाव रेणापूर रस्त्यावर तब्बल अडीच तासाचा रास्ता रोको आंदोलन केले होते. तर आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीने संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार 11 जुलै रोजी गांधी चौक पानगावपासून कारखान्यापर्यंत हजारो थकबाकीदार कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, शेअर्स धारक, मनसे शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला संबोधित करताना नागरगोजे यांनी विमल ॲग्रोच्या व्यवस्थापनाला थकीत असलेली सर्व रक्कम अगोदर द्या, परप्रांतीयाकडून कारखान्यात सुरू असलेले काम तात्काळ थांबवा, आजपर्यंत या भागातील शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस दिला, ज्यांचे ऊसाचे बिल थकीत आहे त्यांचे एक रकमी बिलाची रक्कम द्या आणि कारखाना खुशाल सुरू करा, परंतु पैसे न देता कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न कराल तर कुठल्या स्थितीत कारखाना सुरू करू देणार नसल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी पणगेश्वर कारखान्याची उभारणी इथल्या भागातील शेतकऱ्यांच्या हितासाठी 2000 साली केली होती. त्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालला होता, परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी हा कारखाना दिवाळखोरीत निघाल्याचं कारण सांगत या कारखान्याची विक्री झालेली आहे आणि जे विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड या कंपनीने हा कारखाना विकत घेतलाय आणि कारखाना विकत घेतल्यानंतर अक्षय मुंदडा यांनी हा कारखाना विकत घेतलाय. कारखाना विकत घेतल्यानंतर यांनी जे शेतकऱ्याचे शेअरच्या रूपाने या ठिकाणी 15 कोटी रुपये जमा आहेत, शेतकऱ्यांचे सर्व जुने शेअर्स रद्द झाल्याचं सांगितलंय. त्यासोबतच जे कर्मचाऱ्याचे 12.5 कोटी रुपये पगारीचे थकीत आहेत त्याची जिम्मेदारी हे प्रशासन घ्यायला तयार नाही किंवा जुने व्यवस्थापन घ्यायला तयार नाही. त्यासोबत शेतकऱ्याचे ऊसबिलाचे 3 कोटी रुपये आहेत आणि कर्मचाऱ्याचे अडीच म्हणजे तोडणी वाहतूक दराचे 2.5 कोटी आहेत. याच्यापैकी कुठलीही जिम्मेदारी नवीन प्रशासन किंवा जुनं प्रशासन घ्यायला तयार नाही. त्यामुळं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना घेऊन या ठिकाणी या कारखान्यावर मोर्चा काढलेला.
मुंडे साहेबांकडे कारखाना असताना व्यवस्थित चालत होता का?
व्यवस्थित चालत होता.
आणि पंकजा मुंडे यांनी याच्यामध्ये काही इंटरफेअर केलेलं नाही.
आणि पंकजा मुंडे ताईकडं अनेक शेतकरी कर्मचारी अनेक वेळा जाऊन आलेत की बाबा आमचे कर्मचाऱ्याचे पैसे द्या, आमच्या पगारी द्या, आम्हाला कामावर घ्या, परंतु पंकजा ताईचं या कारखान्याकडे बिलकुल लक्ष नाही आणि त्यांनी आणखी जवळपास 3 वर्ष झालं कुणालाही पैसे दिलेले नाहीत.
त्यांच्या कार्यकाळातच थकवलं सगळं.
हो, त्यांच्या कार्यकाळात थकलेले पैसे आहेत.
फसवणूक झाली शेतकऱ्यांची?
100% शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याची फसवणूक झालेली असल्यामुळं या नवीन प्रशासनाला सुद्धा विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड जे आहे त्यांना सुद्धा सांगू इच्छितोय की आमचा प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न आणि कर्मचाऱ्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय तुम्ही कारखाना चालू करायचा नाही, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरून तुमचा कारखाना बंद पाडू, एवढं यांनी लक्षात ठेवावं.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.